असा ब्लाऊज पीस येणार ह्याच्यावर.
सिम.
ही जी बॉर्डर आहे ती रेशम बॉर्डर आहे. मधली जी बॉर्डर आहे बघा एक मधली,
हा, 10 वारी आहे ही.
ती तशी ही 10 वार आहे. जर नववधूला घालायची असेल ना तरी ही सुंदर आणि ही देवीला नेसवल्यावर देवी अतिशय सुंदर कास्ट्याला वगैरे ती बॉर्डर येते ना, त्यामुळे मग त्या बॉर्डरी जरा वेगवेगळ्या आणि चांगल्या ठळक दिसतील अशा त्या बॉर्डरी असतात.
हा, वेगळं.
त्यात नववधूला जर नऊवारी हवी असेल तर मामाकडनं आपण पिवळ्या कलरची नऊवारी देतो.
हम्म.
हा अशी बॉर्डरची आहे.
आमच्याकडे ना गोव्यासाठी शांतादुर्गा देवी आहे ना, त्याच्या देवीसाठी.
शांतादुर्गा देवींच्या साड्या. नमस्कार मंडळी, मी तुमची Mumbai Chi Chedva. आज आली आहे मी दादर वेस्ट मध्ये. दादर वेस्ट मध्ये खास नऊवारी स्पेशल साड्यांचा आपण व्हिडिओ करतोय. हा व्हिडिओ करते तुमच्यासाठी खास. इथे आपल्याला खास नऊवारी साड्या मिळणार आहे. या शॉपचं जे नाव आहे धी गिरगाव पंच डेपो प्रा. लि., दादर 354 केळकर रोड, दादर(पश्चिम), मुंबई 28. आणि ह्यांची जी वेळ आहे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. सोमवारी हे शॉप बंद राहील. त्याचबरोबर तुम्हाला अजून लँडमार्क सांगते. हे आहे वीर हुतात्मा चौक, जे येतं दादर वेस्ट मध्ये जवळच. इथना तुम्ही समोर आलात तर हे शॉप मिळेल. अजून एक लँडमार्क सांगायचा झाला तर सफारी समोरच शोरूम आहे. त्याच्या अगदी अपोजिट साईडला तुम्हाला हे धी गिरगाव पंच डेपो प्रायव्हेट लिमिटेड हे शॉप मिळेल. ह्या शॉपमध्ये आपल्याला बऱ्याच साड्यांचं कलेक्शन पाहायला मिळणार आहे. ते खास म्हणजे नऊवारी, जसं की मालेगाव, इचलकरंजी, मदुराई, पेशवाई, बनारस, इंदोरी, बारावर, खास देवीच्या साड्याही तुम्हाला इथे मिळून जातील. तर जास्त वेळ नाही घेत, आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि इथे आपण छान अशा नऊवारी साड्या पाहूया. या शॉपमध्ये आल्यावर नऊवारीसाठी बरंच कलेक्शन आहे, ते आज पाहूया. नऊवारीमध्ये पण बऱ्याच साड्यांची नावं आहे, ते ह्या व्हिडिओद्वारे तुम्हाला कळतीलच. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. काकी नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आता नऊवारी स्पेशलचा आपण व्हिडिओ करतोय. मला नऊवारीमध्ये काय क्वालिटी आहे, काय काय पॅटर्नच्या साड्या आहेत त्या सर्व तुम्ही दाखवा. स्पेशली वेडिंग सीझन चालू आहे, त्यासाठी आपण हा व्हिडिओ खास करतोय.
नमस्कार, मी अर्चना गिरगाव पंच डेपोतर्फे आपले सहर्ष स्वागत करते. आज मी तुम्हाला नऊवारमध्ये माझ्याकडे असलेल्या व्हरायटी आणि त्यातले कलर दाखवते आहे. माझ्याकडे नागपुरी आहेत, नऊवार नागपुरी कॉटन, त्याच्यानंतर इचलकरंजी आहे, मालेगाव आहे, असे बरेच बरेच कलेक्शन माझ्याकडे आहे.
बरंच कलेक्शन आहे.
आणि त्याच्यात परत बरेच कलर, म्हणजे असं नाही की कलरचे आपल्याकडे अजिबात वानवा नाहीये, प्रचंड कलर्स पण तुम्हाला छान छान कलर्स मिळतील.
हो.
ते आता नागपुरीमध्ये मी तुम्हाला दाखवते. नागपुरी कॉटन नऊवारमध्ये हे विथ ब्लाऊज पीस आहे. बघा, हा असा ब्लाऊज पीस येणार ह्याच्यावर, त्या साडीवर छान आहे.
सिम्पल छान दिसतोय हा ब्लाऊज पीस.
या सगळ्या साड्या आहेत त्या काही वेळेला देवीला द्यायला पण घेऊन जातात लोक, स्वतः नेसायला पण ह्या चालतात.
ही बॉर्डर आहे.
नेसायला पण अत्यंत साध्या सुती अशा साड्या असतात आणि विथ ब्लाउज पीस आहेत या.
विथ ब्लाउज पीस आहे.
आता ह्या विदाउट ब्लाउज पीस. आता ह्याच्यात पण दोन बॉर्डर्स येतात आपल्याकडे. ही छोटी बॉर्डर आहे, ह्याच्यात ब्लाउज पीस येत नाही. आणि ही मोठी बॉर्डर आहे, ही बघा.
अच्छा, मोठ्या बॉर्डर मध्ये पण
ही पण मोठ्या बॉर्डरची आपल्याकडे
मिळून जाईल.
मिळून जाईल.
त्याचा पदर काकी मला दाखवा.
नॉर्मली नऊवारचे पदर्स असतात ना, ते खूप असे फॅन्सी असे येत नाहीत आपल्याकडे.
हा, जेवढी सिंपल साडी तेवढा छान दिसेल.
सिंपल, हा बघा, हा पदर आहे, हाच पदर आहे.
अच्छा, हा पदर आहे.
असा पदर मोस्टली नऊवार साड्यांचा येतो.
अच्छा,
ज्या पहिल्या बेसिक मधल्या ज्या नऊवार होत्या ना, त्याचे पदर हे असेच होते. आता आपण त्याला नऊवारला पण थोड्याशा आता नवीन पिढीतल्या मुली लग्नाला वगैरे घालतात, मग त्याचे पदर पण आता जरा फॅन्सी वेगवेगळ्या प्रकारचे यायला लागलेत. अदरवाईज पहिल्यांदा ते असे साधे सुतीमध्ये सिंपल येत होते.
साधे सिंपल.
नागपूरच्या नंतर मी तुम्हाला दाखवते मालेगाव कॉटन.
या सर्व मालेगाव कॉटन आहे वरती पर्यंत ना.
या सगळ्या मालेगाव कॉटन आहे वरतीपर्यंत फुल. ह्याच्यात लाईट कलर येतात, डार्क कलर येतात, पेस्टल्स आणि पण कलर्स आहेत छानपैकी.
मस्त डार्क कलर्स येतात. ओके.
हे मी इथे काढून दाखवलेले आहेत. ह्याच्यातल्या बॉर्डर्स पण बघा किती छान आहेत. वेगवेगळ्या बॉर्डर्स आहेत.
रेखीव आहे सर्व बॉर्डर आणि कलर पण खूप छान आहे.
हा, वेगवेगळ्या बॉर्डर्स आहेत. हा, कलर्स पण मस्त आहेत. डार्क कलर येतात, ग्रीन आहे, रेड आहे.
हो, वेडिंग साठी जर स्पेशल कलेक्शन पाहिजे नसेल तर बेस्ट आहे हे.
आता ह्याचा मी पदर तुम्हाला दाखवते.
वा, छान वाटते ही पण साडी.
हा असा पदर येईल ह्याचा.
हा पदर आहे ना पूर्ण, आणि मध्ये मध्ये बुट्ट्या पण आहे त्याच्या छान अशा.
हा पदर, हा फुल पदर. च्या अंगावर बुट्टे आहेत.
हा, बॉर्डर पण छान आहे ह्याची. बॉर्डर मस्तच आहे ह्याची. कलरच छान दिसतोय हा ऑरेंज मध्ये.
कलर्स खूप सुंदर कलर येतात ह्याच्यात पण.
हा,
हे झालं मालेगावचं. मालेगाव नंतर पाहिजे कलर्स खूप मिळतील.
आणि याच्यात कलर्स आपण पाहिलेच किती येते. हा काकी, आता आपण नागपुरी बघितले, मालेगाव बघितले, पण एखाद म्हणजे तरी काय किमतीपासून स्टार्ट होतात?
कलर्स आपल्याकडे वेगवेगळे कलर्स येतात. नागपुरी झालं, मालेगाव झालं. आता मी तुम्हाला साधारण माझ्याकडे 500 पासून नऊवार चालू होते.
500 पासून.
500 पासून चालू होते. मग कॉटन मधनं नंतर सिल्क, आर्ट सिल्क आणि त्याच्यात माझ्याकडे पैठणी पण नऊवार आहे. ती साधारण 12 पर्यंत असते.
अच्छा, म्हणजे आपल्याकडे ओरिजिनल पैठणी आणि सिल्क पैठणी या दोन्ही मिळून जाते, ते स्पेशली नऊवारी मध्ये.
सिल्क, सिल्क पैठणी दोन्ही प्रकारचे नऊवारमध्ये. कारण कसं होतं, हो हो, हे पण आणि सिल्क पण माझ्याकडे तसंच आहे.
तेही आपण व्हिडिओद्वारे पाहूया.
सिल्कची सुरुवात साधारण 2.5 पासून पुढे चालू होतात. ती सिल्क माझ्याकडे देवीला द्यायला 8,000, 10,000, 12,000 असं ते सगळे काठाप्रमाणे आणि त्यातल्या सिल्क प्रमाणे ते बदलत जातात.
अच्छा, पण मी इथे बघितले बरेच जण देवीसाठी स्पेशल नऊवारी घेण्यासाठी येतात.
हा,
जसं आता सांगायचं झालं, आपली नाशिकची जी देवी आहे, वणीची देवी, त्याच्यासाठी पण स्पेशली तुमच्याकडे आहे.
वणीच्या देवीला, वणीच्या देवीला आपल्याला 12 वार लागणार, ती पण आपल्याकडे 12 वार साडी लागते.
अच्छा, हा ती पण आपण बघूया व्हिडिओ मध्ये.
हो, वणीच्या देवीला 9 वार देत नाहीत, ते 12 वार देतात.
12 वार देतात.
तर ती पण आहे आपल्याकडे, तर ती पण मी तुम्हाला दाखवते. त्याच्या आधी मी तुम्हाला दाखवते माझ्याकडे असलेला इचलकरंजी कॉटन.
ओके.
आता ह्या साड्यांना जी नावं आहेत ना, ती त्या त्या देशात त्या त्या सिटीमधनं ते बनतात म्हणून त्यांना ती नावं आहेत.
हा, नावं दिलेली आहेत.
तसंच आता इथे आहे इचलकरंजीच्या ह्या, हा, हे इचलकरंजीला कॉटन बनतं म्हणून त्या साडीचं नाव इचलकरंजी कॉटन.
अच्छा, या सर्व इचलकरंजी. अच्छा,
आता ह्या साड्या ह्याच्या आधी दाखवलेल्या साड्यांपेक्षा अजून चांगल्या मऊसूत अशा असतात नेसायला.
वेगळ्या थोड्या.
ह्याच्यातली ही जी बॉर्डर आहे ती रेशीम बॉर्डर आहे.
ही पूर्ण रेशम बॉर्डर आहे.
ही रेशीम बॉर्डरची साडी आहे. ह्या थोड्या मोठ्या पदरा बॉर्डर्स आहेत.
अच्छा, छान वाटते ही पण नाजूक बॉर्डर, पण ह्याचं कॉटन मस्त आहे.
कॉटन चांगलं आहे, मेन कॉटन अजून चांगलं फाईन क्वालिटीचं असतं इचलकरंजीचं.
कॉटन बेस्ट आहे. हा, आणि हे
पदर आपला नेहमीचा जो असतो ना तोच आहे पदर.
हा तोच. याच्यामध्ये सिम्पलच खरंच छान दिसतात पदर.
हा, आता हे बघा, हे अशी दिसणार
हो, छान वाटते. ह्याची बॉर्डर पण नाजूक छान वाटते आणि मस्तच वाटते ही नऊवारी साडी. इचलकरंजी नऊवारी साडी मस्तच आहे.
इचलकरंजी कॉटन. कॉटन, हे कॉटन मदुराई कॉटन दाखवते. या कॉटन मध्ये पण माझ्याकडे 4 प्रकारच्या पदर आहेत. एक हा जो पदर आहे तो साधा विथ स्मॉल बुट्टी. हा पदर आपला
त्याच्यात म्हणजे फक्त बुट्टी येणार आणि साधा पदर येईल.
साधा पदर म्हणजे असा पदर दाखवते. साधा म्हणजे आपला नेहमीचा लाईन्सचा बघितला आतापर्यंत तुम्ही.
हा हा, कलर खूप छान आहे पण हा.
आता हा जो आहे ना हा पदर, ओ हा हा बघा, हा असा पदर येणार याचा.
वा, छान आहे ह्याचा पदर पण छान दिसते खूप सारी.
हा असा पदर येणार. हा एक पदर झाला. हा दुसरा पदर आहे. हा नेहमी आपला लाईन्स वाला होता, फक्त त्याच्यात ना ह्या बुट्ट्या आहेत,
मध्ये मध्ये बुट्टे असतील. छान.
ह्याच्यात बुट्टे आहेत वेगवेगळ्या कलरचे. सी अशा,
आणि याची किनार खूप छान आहे, नाजूक एकदम मस्त आहे.
हा नाजूक किनारे.
मी किनार पण तुम्हाला दाखवते, मस्त वाटते सिंपल किनार.
आणि ही साडी चापून चुपून बसेल.
आणि ह्या ना चापून चोपून नऊवार म्हटलं ना की आपल्या डोळ्यासमोर येते चापून चोपून नेसलेली, त्याच्यासाठी ही अतिशय योग्य अशी साडी आहे.
योग्य अशी साडी.
तुम्ही ज्यांना ना अगदी साडी नेसता येतील. मी स्वतः या ह्याची आहे की नऊवार साडी ही नेसली की ती जास्त सुंदर दिसते शिवण्यापेक्षा. ज्याला येते आजकाल तर बऱ्याच पार्लर मधनं वगैरे पण त्या दाखवत तुम्हाला नेसून पण देतात आणि याची प्रात्यक्षिकं पण आहेत, त्यामुळे काही कठीण नाहीये.
दाखवत.
त्यामुळे नेसून ती जास्त चापून चोपून बसली जाते नऊवारी. त्याच्यानंतर हा एक पदर आहे, हा वेगळाच आहे बघा, हा पटोला पदर आहे.
हा छानच आहे पदर काकी. हो ना.
बघितलं तर मधली मधली जी बॉर्डर आहे बघा, एक मधली
इकत सारखा वाटतोय ना हा. हा.
ती तशी आहे. हा एक वेगळा जरासा, हा हे जरासं वेगळं आहे आणि ह्याचा रंग पण अतिशय सुंदर असा आहे.
त्याचा पदर मला खूप आवडला. हो.
ग्रीन वर हे उठून दिसते.
एंगेजमेंट साठी वगैरे पण मस्त वाटेल ही, किंवा नवरीच्या आईने जरी नेसली तरी बेस्ट साडी आहे.
हा, छान दिसणार, छान दिसणार.
याचा मला आहे ना क्वालिटी आवडली या कॉटनची, एकदम बेस्ट क्वालिटी.
कॉटन चांगलं असतंय हे, बेस्ट आहे. ह्याच्यात आणि आता अजून एक येतो प्रकार, तो मी दाखवते तुम्हाला. भरलेला पदर येतो.
काकी, याच्यात आपल्याला कलर्सही मिळतील बरेच?
कलर्स बरेच आहेत, बरेच कलर्स आहेत, सगळे मदुराईमध्ये कलर्स बरेच आहेत आपल्याकडे.
हा, एवढे कलर्स आहेत ना? ओके.
आता ह्याच्यात अजून एक पदर येतो, तो भरलेला, आणि ही
भरलेला. वाव, ही छान आहे हा. 10 वारी आहे ही.
10 वार आहे.
अच्छा,
हा असा पदर येतो
मस्त, एकदम भरलेला आहे.
आणि ह्याच्या बुट्ट्या पण वेगळ्या आहेत. या अशा बुट्ट्या आहेत.
मी ते स्टार्टिंगला बुट्ट्याच पाहिल्या ह्याच्या, मला ह्याच्या बुट्ट्या खूप आवडल्या.
हा, ही पण अतिशय सुंदर दिसणार नेसल्यावर.
बॉर्डर पण खूप छानच आहे, मस्त बॉर्डर आहे.
बॉर्डर पण खूप छान आहे.
ते आपण बॉर्डरही पाहूया. मी नऊवारी साडीचं कलेक्शन मला खूप आवडतात नऊवारी साडी, त्याच्यामुळे ह्याच्याकडे बरंच कलेक्शन आहे, तेच मी तुम्हाला दाखवते. एकाच ठिकाणी तुम्हाला बऱ्याच सगळे प्रकार मिळून जातील.
सगळे सगळे प्रकार मिळतील तुम्हाला. मदुराईमध्ये जसं कॉटन येतं ना तसं सिल्क येतं. हे दिसायला अतिशय सुंदर असतं, सॉफ्ट आणि हलकं.
हा. हलकं.
हे तुम्ही लग्न समारंभात पण नवरी मुलगी पण घालू शकते, त्यांच्या बरोबरीचे बाकीचे पण बायकांना हे नेसता येईल असं सुंदर असतं कलेक्शन.
कलेक्शन सुंदर आहे.
ह्याचं तुम्हाला दिसेल एक वेगळ्याच कलरची त्याला लकाकी आहे असं.
हो, खूप छान वाटते ती आणि बॉर्डर मोठी आहे त्याच्यामुळे अजून छान दिसते.
हा, बॉर्डर मोठी आहे.
पदर बघू काकी यांचा.
दाखवते, पदरच दाखवते आहे जरा सत्यवान.
त्याचा पदरही आपण पाहूया.
हा, ह्याचा पदर बघा.
वा, काय पदर आहे, भरलेला आहे पूर्ण काकी.
हा, हा पदर आहे. म्हणजे तुम्हाला लग्न समारंभात जर नववधूला घालायची असेल ना तरी ही सुंदर आणि ही चापून चोपून बसणारी साडी असल्यामुळे अतिशय सुंदर दिसणार.
हा, बेस्ट साडी आहे, एकदम हलकी आहे आणि एकदम हलकी.
हो, एकदम हलकी आहे आणि अजिबात जड नसते.
याची किंमत काय तरी काकी?
5,000पासून पुढे आहे. डिपेंड्स ह्याच्यावरच्या बुट्ट्या कशा आहेत. आता ह्याच्यावर ही मोठी बुट्टी आहे, काहीच्यावर स्मॉल बुट्टी येते. पदर थोडासा अजून भरलेला असेल किंवा कमी भरलेला असेल तर त्याप्रमाणे त्याचं प्राइस रेंज बदलत जाते.
या कुठल्या आहेत आता?
हे बनारस.
अच्छा, बनारसी नऊवारी.
बनारस मधले नऊवार, नऊवार साडी.
हा, ह्याच्या नथ आहे वाटतं, नथीसारखी डिझाईन आहे.
नथीचा प्रिंट आहे.
वाव, मस्त वाटते. बघा, आपल्या मार्केटमध्ये नऊवारी नथ साडी.
आणि ह्या साड्या आमच्याकडे ना जास्त देवीला जातात, कारण देवीला नेसवल्यावर ह्या साड्या खूप अतिशय सुंदर दिसतात.
हा, अतिशय सुंदर दिसतात.
डार्क कलर माझ्याकडे सगळे आहेत. हा पदर आहे, हा पदर आहे. पदर अतिशय सुंदर येतो, त्यामुळे देवीला नेसवल्यावर देवी अतिशय सुंदर दिसते. त्यामुळे ह्या साड्यांना माझ्याकडे
आणि मेन काय, ह्याची बॉर्डर मोठी आहे ना, त्याच्यामुळे अजून उठून दिसतात.
नेसल्या की त्या अतिशय छान दिसतात. आता ह्याच्यात माझ्याकडे रेड ग्रीन कलर आहे.
हा, ब्ल्यू पण छान वाटतंय.
हा ग्रीन कलर आहे, ह्याच्यात हा ब्ल्यू आहे,
वा, छान आहे. ह्याची बॉर्डर मस्त आहे.
हा ब्ल्यू आणि हा येलो. हा येलोची बॉर्डरच हे बघा, छोट्याशा नाजूक हे आहे, असं
येल्लो पण छान आहे. येलोची बॉर्डर खूप छान आहे.
नाजूक फुलं आहेत त्याच्यावर,
मस्त वाटते. आणि आतमध्ये छोटी छोटी अशी डॉलर बुट्ट्यासारखं केलं.
छोटे डॉलर बुट्टा सारखं केलेलं आहे.
इथे जवळ ना मी थोडं दाखवते. मस्त वाटते. ट्रान्सपरंट पण नाहीये, काहीच नाही. मी हाताने चेक करते.
ह्याचा फ्लो छान येणार ह्याचा.
छान आहे. आणि त्याची शाईन मला आवडली, एकदम मस्त शाईन.
हा
पदर बघू याचा गोल्डन मध्ये पूर्ण.
पदर दाखवतो. हा असा गोल्डन मध्ये
हो, गोल्डन मध्ये मस्त असा पदर येईल इथे.
असा येणार.
हा पदर आहे ह्याचा. वाव, मस्तच.
आतापर्यंत मी तुम्हाला कॉटनचे बरेच प्रकार दाखवले, पण माझ्याकडे सगळ्यात जास्त ज्याला डिमांड आहे आणि अतिशय हाय क्वालिटी, चांगल्या क्वालिटीचं जे कॉटन आहे ते म्हणजे कोईमतूर कॉटन.
अच्छा,
हे कॉटन जास्त करून जी सिनियर लोक आहेत, सिटीजन्स, ते प्रिफर करतात, कारण हे अतिशय हलकं, अतिशय सुंदर असं कॉटन असतं.
सिनियर सिटीजन.
त्याच्या कलर्स भरपूर मिळतील.
ह्याच्यात आपल्याला कलर्स ही मिळतील ना?
माझ्याकडे कलर्स आहेत, हे सगळे कलर्स आहेत.
किती? हे सर्व कलर्स आहेत. वा, छान आहेत सगळे कलर्स बरेच.
ह्याचा पदर पण बघा, सुंदर, नाजूक आणि मस्त असा आहे.
छान.
छोट्याशा बुट्ट्या आहेत नाजूक अशा,
मस्तच आहे.
खूप छान पदर असतो ह्याचा.
एकदम लाईट वेट वाटतंय.
आणि घालायला, अंगावर घ्यायला अतिशय ही सुदिंग असं त्याचं हे असतं फील
आणि मला वाटतं ही पण एकदम बसणारी साडी आहे.
बसणार.
आणि ह्याच्यात कलर्स ही आहेत इथे.
ह्याच्यात कलर्स पण आहेत,
आणि डिझाईन वेगवेगळी आहे ना ह्याच्यात थोडी. छान वाटते.
बॉर्डर्स थोड्याशा बदलतात.
बदलतात.
मला आवडल्या ह्या पण साड्या.
आणि पदर मोस्टली पट्टी, मग त्याच्यावर छोट्या बुट्ट्या, असं
बुट्ट्या असं मोठी पट्टी आणि मध्ये मध्ये अशा बुट्ट्या येतात.
बुट्ट्या असं.
अशा ह्या साड्यांवर सर्व अशाच येतात, फक्त कलर्स वेगळे. महेश्वरी मध्ये नऊवारी येते या.
नऊवार, जसं तुम्ही 6 वार महेश्वरी बघितली, 6 वार इंदुरी बघितली, तसंच नऊवार महेश्वरी पण माझ्याकडे आहे.
अच्छा,
त्याच्यात कलर्स आहेत.
कलर छान आहे हा, कॉफी कलर.
ही नऊवार महेश्वरी आहे.
वा मस्त. काकी ही जरा तुम्ही अंगावर घ्या, बघूया आपण. सिंपल मध्ये खूप छान वाटते ही, खरंच सुंदर आहे, मस्त.
अतिशय सुंदर साडी दिसते.
आणि ही थोडी भरलेली आहे का?
महेश्वरी ती हो, पण ती इंदुरी आहे. ही मी तुम्हाला महेश्वरी दाखवली, ही इंदुरी आहे.
इंदोरी आहे, ओके. इंदोरी मध्ये पण नऊवारी. वाव,
नऊवार बघा.
सगळंच कलेक्शन एका ठिकाणी, मस्त.
किती हलकी आणि अशी साडी आहे बघा.
हा, एकदम हलकी आहे ही साडी.
कळत त्याचा फ्लो आणि हे बघा किती छान छान दिसेल. अतिशय हलकी साडी आहे नेसायला आणि असं
मला तिची हे बघ, बॉर्डर पण खूप छान आहे, मस्त ते कॉपर मध्ये, कॉपर आणि पिंक शाईन मध्ये मस्तच आहे.
खूप छान आहे. हा, पिंक
याची काय किंमत आहे तरी काकी?
3500.
3500. मस्त.
मगाशी मी तुम्हाला सांगितलं की आमच्याकडे वणीच्या देवीच्या पण साड्या मिळतात. वणीच्या देवीच्या साड्यांची एक वेगळी स्पेशालिटी म्हणजे त्यांना 12 वार साडी लागते. ती साडी आमच्याकडे मिळते. ती ही साडी, ही 12 वार साडी आहे.
म्हणजे ही मोठी मोठी साडी नेसण्यासाठी एकदम मोठी साडी.
मोठी साडी, हो हो, मोठी साडी आहे.
बॉर्डर ही छान आहे आणि हा तिचा पदर आहे.
हा पदर आहे आणि ही 12 वार आहे साडी.
वा, छान. आणि कोळी ज्या आपल्या काकी वगैरे असतात त्यांच्यासाठी पण हा
आता कोळी लोकांची नेसण्याची पद्धत वेगळी असते. त्यांना ही साडी, ती लोक पण ही साडी वापरतात, घेऊन जातात आणि आमच्याकडनं घेऊन जातात त्या साड्या.
वापर. हा, याच्यात आपल्याला कलर्स ही मिळतील ना का?
ह्याच्यात कलर्स आहेत.
एवढे सर्व कलर्स आहे ना वरती जे पहिल्या बॉक्स मध्ये 12 आणि इथेही आपण काढलेत खाली.
हो, पहिल्या ह्याच्यातले सगळे कलर 12 वारचे आहेत. इथे आहेत, हे मी तुम्हाला दाखवले सगळे, रेड, पिंक, पर्पल.
हा, रेड पण छान वाटतोय आणि हा पिंक पण छान वाटतोय.
हा रेड.
मस्त आहे, बॉर्डर मस्त आहे याची, सिंपल एकदम
बॉर्डर म्हणजे कसं कास्ट्याला वगैरे ती बॉर्डर येते ना, त्यामुळे मग त्या बॉर्डरी जरा वेगवेगळ्या आणि चांगल्या ठळक दिसतील अशा त्या बॉर्डरी असतात.
वेगळे.
आता मी तुम्हाला एक वेगळा प्रकार दाखवते. मोस्टली हल्ली लग्नात सकाळी नऊवारी नेसली जाते. त्यात नववधूला जर नऊवारी हवी असेल तर मामाकडनं आपण पिवळ्या कलरची नऊवारी देतो.
हा,
त्याच्यात माझ्याकडे वेगवेगळे बॉर्डर्स आहेत, त्या मी तुम्हाला दाखवते.
हो, ही छान आहे रेड बॉर्डरला पण एकदम बेस्ट वाटते.
बघा, ही पण छान आहे. ही येलोला रेड
हा, मस्त. पदर पण तिचा रिच वाटतो एकदम मस्त.
पदर असा आहे. हा,
आणि ह्या ज्या साड्या आहेत काकी, याचं कुठल्या पॅटर्न मधल्या त्या?
हे Bangalore silk.
Bangalore silk.
Bangalore silk. हे झालं येल्लोला रेड.
रेड.
ही येल्लोला ब्ल्यू,
ब्ल्यू आहे. लाईट ब्ल्यू आहे, डार्क पण नाही तो जास्त.
स्काय ब्ल्यू म्हणू आपण तसं आहे.
स्काय ब्ल्यू मस्त आहे. आणि याच्यावर डिझाईनही छान दिली. ह्या सर्व ह्या नऊवारी स्पेशल आहे नवरीसाठी.
ह्या सकाळी हा नवरी मुलगी नेसते ना नऊवार, मामाकडनं आपण जी साडी देतो त्याच्यासाठी ह्या विशेष करून येतात माझ्याकडे.
हा, नऊवार.
नंतर ही येल्लोला, हो ही चटई बॉर्डर आहे.
ह्याची बॉर्डर मस्त आहे, चटई बॉर्डर.
ही येल्लोला जांभळ्या कलर मध्ये
मस्त जांभळ्या कलर मस्त.
पदर,
ह्याच्या बुट्ट्याही छान आहेत. पदर बघूया काकी आपण ह्याचा.
तेच पदर धर सत्यवान जरा धरा, नाहीतर निघेल ते सगळं. हा बघा, हा असा पदर येणार.
पदर पण छान आहे याचा, मस्त पदर आहे. वा.
हा पदर. ही झाली पर्पल जांभळ्या कलर, मग येल्लोला ग्रीन,
वा मस्त.
ग्रीन.
हा, काही जण आणला अशा पण साड्या आवडतात, येलोला ग्रीन.
हो, ह्याचा पण पदर दाखवते मी तुम्हाला.
मस्त. हा, वा मस्त पदर आहे. इथे ज्या खास नवरीसाठी साड्या आहेत त्यांनी स्पेशली आपल्याला दाखवलेलं आहे.
खास नवरीसाठी आहे आणि खास नवरीसाठी म्हणून आम्ही येलो वेगवेगळ्या बॉर्डर मध्ये ठेवलेले आहेत.
ही पण छान आहे,
ही हा अशी बॉर्डरची आहे,
मस्त बॉर्डर आहे ना ही,
ह्याची बॉर्डर वेगळी आहे.
मस्तच बॉर्डर आहे ह्याची. मोर आणि छान अशी फुलं आहेत पिंक कलरची आणि हे कॉम्बिनेशन मस्त आहे.
बस. आणि ह्याच्यावरची बुट्टे भोवती गोल्डन हे केलेलं आहे.
बुट्टी. आणि मध्ये ब्ल्यू अशी त्यांना शेड दिलेत, मस्त वाटतात.
ह्याचा पण पदर मी दाखवते तुम्हाला.
त्या हेवी नाहीत ना काकी साड्या एवढ्या?
नाही, अजिबात नाही. हे बघा, ह्याचा पदर वेगळा आहे
हा, मस्त, एकदम येलो कलर बोलतो ना, हळदी कलर, ती साडी आहे मस्त.
अगदी. आता ह्या येलो मध्ये थोडस ऑरेंज टिंच असलेले पण आमच्याकडे आहेत.
हा.
ऑरेंज मध्ये वगैरे पण त्याला बॉर्डर्स अशा आहेत. अगदी येलो कलर पण आहे, ऑरेंज मध्ये पण आहे.
मस्तच आहे. आणि ह्याची काय स्टार्टिंग होते?
याची साधारण 5000 पासून स्टार्टिंग आहे.
स्टार्टिंग आहे. ही पण छान आहे,
हे बँगलोर सिल्क आहे. ही पण ते ब्ल्यू कलर मगाशी मी दाखवला, त्यातला थोडासा लाईट कलर आहे.
त्यामधलीच आहे, छानच.
नऊवार मधलं मी इरकल दाखवते तुम्हाला.
इरकल मध्ये पण आहे नऊवारी.
इरकल मध्ये पण आहे, जसं सहावार मध्ये इरकल तसं नऊवार मध्ये पण इरकल.
नऊवार मध्ये. वाव.
माझ्याकडे जे प्रकार सहावार मध्ये आहेत ते प्रकार नऊवार मध्ये पण आहेत. तर इरकलला जो टोप पल्लू असतो ना तोच इथे पण आहे, दाखवते जरा.
हा, स्पेशली नऊवारी आपला हा व्हिडिओ आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्ही बरंच नऊवारीचे पॅटर्न पाहिले असतील.
नऊवार.
एकाच शॉपमध्ये तुम्हाला असे छान छान नऊवारी साड्या घेता येतील. याचा तो आपण पदरही पाहतोय, खूप छान आहे.
छान. हा टोप पल्लू आहे आपल्याकडे,
इरकल मध्ये टोक पल्लू आणि याची बॉर्डर पण छानच आहे, मस्त बॉर्डर आहे ह्याची.
चांगली आहे, छान आहे.
अच्छा, ह्या पण इरकल मध्येच आहे.
इरकलच्याच मध्ये हा एक बॉर्डर आणि ही एक बॉर्डर आहे, टेम्पल बॉर्डर सारखी, not exactly temple border, temple border सारखी.
हा, ही एक बॉर्डर आहे, ही टेम्पल बॉर्डर आहे आणि सिंपल मध्ये. हा, सारखी आहे. ओके.
आमच्याकडे ना गोव्यासाठी शांतादुर्गा देवी आहे ना, तिच्या देवीसाठी हा ते ह्या प्रसिद्ध देवी अशी.
शांतादुर्गा देवींच्या साड्या आहेत. गोव्यातली आपली प्रसिद्ध देवी आहे.
त्या प्युअर सिल्कच्या साड्या ज्या आहेत ह्या अशा जिजामाता आहेत.
हा,
त्याच्यानंतर ह्या नारायणपेठ आहे.
कलर्स पण बरेच आहे काका.
सगळे कलर
आपण ओटीच्या साड्या आणि नेसवण्याच्या साड्या ह्या वेगळ्या असतात.
वेगवेगळ्या असतात. हो. त्याच्यानंतर ह्या नारायणपेठ आहे.
नारायणपेठ आहेत ह्या.
हो.
हा,
त्याच्यानंतर ह्या पैठणी बॉर्डर आहे.
पैठणी बॉर्डर आहेत ह्या.
हो.
अच्छा, या सर्व ज्या साड्या आहेत ह्या नेसवण्यासाठी देवीच्या
हे सगळे नेसवण्यासाठी देवीच्या. आता ह्या साड्या येतात, ह्या शांतादुर्गा देवीला ओटी भरण्यासाठी नेतात.
ओटी भरायची आहेत ह्या सर्व.
हा, ह्या ओटी भरण्या
अच्छा, याची काय किंमत तरी ओटी भरण्याच्या साड्यांची सुरुवात 500 रुपयापासून होतात.
ह्या 500 रुपयापासून सुरुवात आहे.
तर या शॉपमध्ये तुम्ही आलात तर देवीला ओटी भरण्यासाठी स्पेशल साड्या आणि देवीला ज्या नेसवतात त्या साड्या, या दोन टाईप मध्ये आपल्याला इथे साड्या मिळून जातील.
हा.
यांच्याकडे जे सुरुवात होते 500 रुपयापासून.
मी तुम्हाला नऊवारच्या माझ्याकडे असलेल्या व्हरायटी दाखवल्या. या नऊवारमध्ये माझ्याकडे कॉटन, आर्ट सिल्क, सिल्क, कॉटनमध्ये पण मदुराई, कोईमतूर असे वेगवेगळ्या व्हरायटीच्या अतिशय सॉफ्ट आणि अंगाला व्यवस्थित बसणाऱ्या अशा साड्या माझ्याकडे आहेत.
स्पेशली वेडिंगसाठी पण छान कलेक्शन आहे.
स्पेशली वेडिंगसाठी देवीची ओटी भरायला ज्या साड्या लागतात त्याही माझ्याकडे आहेत. तसंच नेसवायला ज्या साड्या लागतात त्याही माझ्याकडे आहेत. नवरी मुलाला ज्या आपण सकाळी नवरी मुलगी साड्या नेसते, मामा जो साडी देतो तिला पिवळ्या कलरची, त्या पिवळ्या कलरच्या साडीमध्ये वेगवेगळ्या बॉर्डर्स, वेगवेगळ्या कलरचे बॉर्डर्स अशाही साड्या माझ्याकडे आहेत. ह्या बघा. त्याच्यानंतर माझ्याकडे इंदुरी चंदेरी नऊवारमध्ये तेही आहे. वणीच्या देवीसाठी लागणाऱ्या बारावारी साड्या आहेत आपल्याकडे. अशा वेगवेगळ्या ज्या काही तुम्हाला साड्या लागतील तेवढ्या त्या प्रकारच्या आणि व्हरायटीच्या नऊवारी साड्या माझ्या या दुकानात तुम्हाला मिळतील. हे माझं दुकान दादरला कोतवाल गार्डनच्या समोर आहे. तर तुम्ही या जरूर आणि भरपूर खरेदी करा. आजचा माझा हा व्हिडिओ तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.